राग आला की त्याला आपला असेल तर गोड बोलून समजावून सांगायचं, विरोधक असेल तर दुर्लक्ष करायचं. त्याला काय, जो आपला नाही त्याला सुधारण्याचा प्रयत्न कशाला करायचा?
नाही, असं कसं आहे बघा, असं आहे की राग आला आणि काही वेळेला वेदना पण असतात ना, म्हणजे काही वेळेला दुहेरी असते. संतापजनक दुःख हा त्याला शब्द आहे. मी थोडी भर घालतो. गेल्या काही काळामध्ये तुमच्यावरती खूप गंभीर पद्धतीची अत्यंत हीन शब्दात टीका पण झाली. तुमच्या 30-40 वर्षाच्या राजकारणामध्ये अशी टीका आम्ही तर कधी बघितली नव्हती. मी स्वतः 20 वर्ष काम करतोय. तर तुमच्या आईवडिलांबद्दल, तुमच्या कुटुंबाबद्दल इतक्या हीन दर्जाची टीका तुमच्या जिल्ह्यातल्या भाजपच्या आमदार गोपीचंद पडळकरांनी केली, तुम्ही काहीच रिॲक्ट झाले नाही, तुमची काय भावना?
काय आहे की क्या बडा तो सबसे दम बडा. मागं मी एकदा कुठेतरी सांगितलेलं की आपलं नाव ऐकलं नाही असं एक बी गाव नाही आणि सगळ्यांना हाणलं नाही तर जयंतपाटील माझं नाव नाही. जाऊ दे, वेळ येईल.